सीना नदीला आलेल्या महापुरामुळे बार्शी, माढा व मोहोळ तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. अचानक आलेल्या महापुरामुळे सीना नदीचे पाणी शेतातील उभ्या पिकात शिरल्याने पिकाची मोठ्या प्रमाणावर नासाडी झाली आहे. सीना नदीच्या पाणलोट क्षेत्रात ढगफुटी सदृश पाऊस पडला असल्याने या भागातील ओढे, नाले दुथडी भरून वाहत आहेत. पावसाचे पाणी प्रमुख रस्त्यावर आल्याने माढा, बार्शी तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. सीना नदीचे पाणी सखल भागासहित अनेक गावामधील घरामध्ये शिरल्याने अनेकांचे संसार उघड्यावर आल्याचे दिसून येत आहे. या पुरात नुकसानग्रस्त झालेल्या भागाची पाहणी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार अभिजित पाटील, आमदार राजाभाऊ खरे यांनी केली आहे. तर या भागाचा आढावा घेण्यासाठी मंत्री योगेश कदम यांनी बैठक लावली असता मदतीसाठी आपत्ती व्यवस्थापनाचे जवान या ठिकाणी हेलिकॉप्टरने तातडीने आले आहेत. बार्शी भागात पुरात अडकलेल्या वयस्कर जोडप्याला बाहेर काढण्यासाठी खासदार ओमराजे नाईक निंबाळकर हे पाण्यात उतरले असल्याचे दिसून येत होते.
गाड्या मोर आहे मारणार.
आगमन आहे का त्यांनी ते नाटक केला, तुमच्या ओळखीचा आहे आगमन.
मला एक टीम चार सांगितलेलं आहे, कृषी अधिकारी तुम्हाला तिथे पोच करायला कसं करताय. काय झाले चारापेक्षा काय मागणी?
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9766801124, 8830372164.